दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी वळसंगवाडा यांच्या फंटूश वॉटर पार्कचे भव्य उद्घाटन सोलापूर जिल्ह्यात सुप्रसिद्ध असलेले सोलापूर अक्कलकोट रोडवरील वळसंगवाडा यांनी सोलापूरकरांसाठी मनोरंजनाचे उत्कृष्ट माध्यम म्हणून फंटूश वॉटर पार्कची निर्मिती केली असून याचे उद्घाटन सोहळा सोमवारी दिनांक तेरा मे रोजी सायंकाळी सहा वाजता अफजलपूर मठाचे मठाधिपती मान्य श्री विश्वराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात त्यांच्या शुभ हस्ते माजी आमदार विश्वनाथ चाकुते यशराज कन्स्ट्रक्शन सोलापूरचे यश डोंगरे वळसंगचे सरपंच जगदीश अंटत माजी सरपंच श्रीशेल दुधगी महाराष्ट्र बँकेचे झोनल मॅनेजर श्री संजीव कुमार वळसंग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल सनगले आर्किटेक्चर संतोष भंडारे आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे अशी माहिती संचालक सुनील बाबा यांनी पत्रकार परिषदेत दिली या वॉटर बुल यांसह अनेक मनोरंजनात्मक सोयी सुविधांसह सुसज्ज असलेल्या वॉटर पार्कचे सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले या पत्रकार परिषदेत बमलिंग चिट्टे उपस्थित होते नमस्कार मी सुनील बाबा नगरे वळसंगवाड्याचे मालक बोलतो आम्ही नगराने वळसंगवाडा प्रस्तुत एक फंटूस या नावाने वॉटर पार्क उद्या उद्घाटन ठेवलेले आहे ह्या फंटूस वॉटर पार्क लोकांच्या अपेक्षेप्रमाणे आपण बनवलेले आहे आणि फंटूस वॉटर पार्कमध्ये रेन डान्स आहे मल्टी लॅन राईड्स आहे आणि प्लेग्राऊंड इक्विपमेंट आहे आणि बाकीच्या इतर गोष्टी त्याच्यामध्ये आहे लोकांचा जे काही आपल्याला आत्तापर्यंत लाभलेले आहे आशीर्वादामुळे वळसंगवाडा एवढे मोठी एक नावाजलेलं हॉटेल अक्कलकोट सोलापूर रोडवर झालेले आहे वळसंगवाडा टोटल तीन प्रकार फेजमध्ये आम्ही चालू केलो स्टार्टिंग वळसंगवाडाची दोन हजार तेरा ते आत्ता दोन हजार चोवीसपर्यंत प्रवास सुरू होता पहिला फेजमध्ये रेस्टॉरंट ए सी डायनिंग हॉल आणि भारतीय बैठक जेवण असं प्रकार आहे दुसरा फेजमध्ये आहे तो पार्टी लॉन आणि निवास आहे आणि आता जे उद्घाटन आहे फेज फेजची फंतुस या नावाने वॉटर पार्क निर्मिती केलेले ह्याच्यामधलं आजूबाजू गावातील लोकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि लॉनमध्ये वगैरे लग्नकार मुंजकार आणि डोळा कार्यक्रम सर्व व्यवस्थित आणि रिझनेबल रेटमध्ये आम्ही करून देत असतो आणि ह्याच्या आजूबाजूचं पस्तीस गावातील आपल्याला चांगली प्रतिसाद आहे आणि अजून आपल्याकडे आता वॉटर पार्कची एवढं निर्मिती झालं अधिक आपल्याला अजून ग्राहकांची व वाढ होईल हे एवढं सांगून मी मागे वॉटर पार्कचं काय चार्जेस असतील तर वॉटर पार्कचे चार्जेस बघा जे हाफ तिकीट आहे साडेतीन फुटपर्यंत ताण साडेतीन फूटपर्यंत त्यांना आम्ही चारशे रुपये ठेवलेले आहे आणि त्याचं पुढील जे आहे ते सहाशे रुपये त्याच्यामध्ये नाश्ता जेवण आणि वॉटर पार्क असं सगळं राहील